जिल्ह्याला ऐतिहासिकदृष्ट्या फार मोठी परंपरा आहे. म्हणजे केवळ मध्ययुगीन नाही तर प्राचीन काळामध्ये सुद्धा बीड जिल्ह्याला फार मोठा इतिहास लाभलेला आहे. अगदी प्राचीन काळापासून अनेक राजवंशांनी बीडवर राज्य केलेलं आहे. त्यामुळं प्राचीन काळापासून ते मध्ययुगापर्यंत बीड हे केंद्रस्थानी होतं राजकारणाच्या दक्षिण पथावरल्या. अनेक लोकांनी इथं राज्य केलं. इथं शालिवाहनांनी राज्य केलं. त्यानंतर इथे राष्ट्रकूट आले, त्यानंतर इथे परमार आले, नंतर चालुक्य आले बसव कल्याणचे, त्यांना आपण उत्तर चालुक्य असं म्हणतो, ते आले. त्यानंतर यादवांनी इथं राज्य केलं आणि बहमनी कालखंडात तर बीडला प्रचंड महत्त्व निर्माण झालेलं होतं. याशिवाय आदिलशाही असेल किंवा निजामशाही असेल यांच्याही फार मोठ्या ऐतिहासिक घटना या बीड शहरात घडलेल्या आहेत. मुघलांचा सुद्धा बीडशी अतिशय जवळचा संबंध होता. विशेषतः औरंगजेब याचाही बीडशी फार जवळचा संबंध होता. बीडला सगळ्यात अगोदर सुभ्याचा जो दर्जा दिलेला आहे तो मुघलांच्या काळामध्ये औरंगजेबनं दिलेला आहे. तर त्यानंतरच्या कालखंडामध्ये बीडला मोठ्या प्रमाणामध्ये महत्त्व आलं. तुघलकाच्या काळात तर बीडला खऱ्या अर्थानं व्यापारी वसाहत वसवण्याचा प्रयत्न झाला. म्हणजे बीड हे राजकीयदृष्ट्या, ऐतिहासिकदृष्ट्या तर महत्त्वाचं आहेच आहे, परंतु साहित्य आणि सांस्कृतिकदृष्ट्या देखील बीड अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे पहा की मराठीतली पहिली जी कविता आहे विवेक सिंधू, ही बीडमध्येच अंबाजोगाईला मुकुंदराजांनी लिहिलेली आहे. म्हणजे मी साहित्याच्या दृष्टिकोनातून बोलतो आहे. याशिवाय ज्यांना आपण आद्य कवयित्री म्हणतो आपण मराठीतल्या, त्या महादंबा या बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या पांढरी हे त्यांचं जन्मस्थान. इतकंच नाही तर अहिल्यादेवी होळकर या ज्या आहेत त्या चोंडीच्या आहेत आणि चोंडी हे बीड जिल्ह्याला अतिशय लागून आहे आणि प्राचीन काळाचा जर नकाशा बघितला तर चोंडी हे बीड जिल्ह्यामध्येच, बीड सुभ्यामध्ये होतं. तर याशिवाय मग दासोपंतांसारखा कवी मध्ययुगामध्ये त्यांचं कर्मभूमी ही बीड जिल्हा, पासोडीसारखं अतिशय वेगळं असं त्यांनी साहित्य लेखनाचा जो प्रकार आहे तो त्यांनी हाताळला. खरं म्हणजे ही त्या काळातली कवितेच्या क्षेत्रातली एक प्रयोगशीलता होती जी अगोदर कोणी केलेली नव्हती, ती दासोपंतांनी केली आणि त्यामुळं ते प्रयोगशील कवी आहेत असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. आणि ते बीड जिल्ह्यातले अंबाजोगाईचे आहेत.
तर इतकंच काय, परंतु 16व्या शतकामध्ये आष्टी तालुक्यामध्ये शेख मोहम्मद बाबा होऊन गेले. म्हणजे हे धर्माने जरी इस्लाम असले तरीसुद्धा ते हबप होते, हरिभक्त परायण होते आणि त्यांनी ज्ञानेश्वरीवर लिहिलेला योगसंग्राम नावाचा ग्रंथ हा आजही ज्ञानेश्वरीवर केलेल्या समीक्षेचा हा फार अतिशय महत्त्वाचा आणि मौल्यवान ग्रंथ मानला जातो. मग अनेक साहित्यिक आहेत, म्हणजे इथं धारूचे उद्धव चिलवण असतील किंवा बीडकर असतील, कित्येकांची नावं मी घेऊ शकतो की ज्यांनी मध्ययुगामध्ये अतिशय महत्त्वाचं साहित्य लेखन या बीड जिल्ह्यात केलेलं आहे. ज्यांना आपण आद्य साहित्य म्हणून आपण मानतो ते लीळाचरित्र. या लीळाचरित्रामध्ये देखील बीडच्या जवळपास 4 ते 5 वेगवेगळ्या प्रकारच्या लीळा बीडशी संबंधित आहेत. म्हणजे चक्रधर स्वामींचा या ठिकाणी निवास होता. 4 महिने चक्रधर स्वामी हे बीडमध्ये थांबलेले होते, त्यांचा इथे निवास होता. हे लीळाचरित्रामध्येच लिहिलेलं आहे. म्हणजे अशा म्हणजे साहित्याच्या दृष्टिकोनातनं म्हणा, राजकीय दृष्टिकोनातनं म्हणा, ऐतिहासिक दृष्टिकोनातनं म्हणा, बीड अतिशय महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे धार्मिक दृष्टिकोनातनं सुद्धा बीड महत्त्वाचं आहे. म्हणजे बघा, शनीचे जे 3.5 पीठं आहेत त्यापैकी एक पीठ राक्षस भवनला आहे आणि त्याच्यानंतर जे आपण ज्योतिर्लिंग म्हणतो त्यातलं एक महत्त्वाचं ज्योतिर्लिंग हे परळी वैजनाथला आहे. हे तर महत्त्वाचं झालंच, पण त्याशिवाय अंबाजोगाईला जे योगेश्वरी माता आहे, तर हे देवस्थानं महाराष्ट्रात अत्यंत प्रसिद्ध देवस्थान आहेत. महाराष्ट्रभरातनं लोक याचं येतात. माजलगाव तालुक्यामध्ये पुरुषोत्तमपुरी नावाचं गाव आहे. पुरुषोत्तमाचं ते एकमेव मंदिर आहे आणि श्रावणामध्ये ती त्या ठिकाणी अक्षरशः लाखो लोक त्या ठिकाणी येत असतात. ही सगळी स्थानं अतिशय महत्त्वाची आहेत.